अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करत आहोत आणि आज आपण अभंग अठरावा आणि एकोणीसावा हा बघणार आहोत. अठरावा अभंग असा आहे: हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे काही, तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन, मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. माऊली असं म्हणतात, हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे काही. सगळीकडे ना भागवत सप्ताह असतात. कशासाठी असतात? तर श्रवण केल्याने आपल्या अंतरंगात बदल होतो आणि माऊलींचा हरिपाठ हा अंतरंग प्रवास आहे. म्हणून माऊली असं म्हणतात की श्रवण भक्ती केल्याने कुठून ना कुठून जे आहे ते मनामध्ये परिवर्तन होतं. आणि एक गोष्ट माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला सांगून ठेवली आहे की आपले कान हे तुम्ही सापाचं बीळ करू नका की कोणीही येईल आणि गरळ ओकून जाईल आणि त्यामुळे तुमचं सगळं शरीर, तन आणि मन हे विषारी होऊन जाईल. त्यापेक्षा हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हे जे करतात ते ते ऐका. संत एकनाथ महाराज म्हणाले, श्रवणासी श्रवणभूषण. कानाचा जो दागिना आहे तो श्रवण आहे, नाही की आभूषण. मोरोपंतांची एक आर्य आहे, सुसंगती सदा घडो, लगेच म्हटलंय सुजन वाक्य कानी पडो. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. माऊली असं म्हणतात की अशी ज्याची धारणा होते त्याला वैकुंठाशी तो जडला, तो वैकुंठाशी जोडला जातो आणि घरच्या घरी बसून त्याला साऱ्या तीर्थयात्रा ज्या आहेत त्या घडतात. मनोमार्गे गेला तो येथ मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. पूर्वीच्या काळी ना जेव्हा होकायंत्राचा शोध लागायचा होता तेव्हा लोक जहाजातून जेव्हा प्रवा प्रवास करायचे तेव्हा त्याला त्यांना कळायचं नाही की नेमकं आपण कुठे चाललो, किनारा केव्हा आहे. तेव्हा त्यासाठी ना ते जहाजावर कबुतर पाळायचे आणि त्या कबुतरांना तिथे चारा खायला प्यायला द्यायचे. ते कबुतर आकाशात उडायचे आणि उडून पुन्हा आपल्या पिंजऱ्यामध्ये येऊन स्थिरावत असत. पण जेव्हा किनारा जवळ येत असे तेव्हा कबूतर पळून जात असत, कारण त्यांना तिथे खायला प्यायला मुबलक असे आणि ते कंटाळून गेले असत त्या आकाश प्रवासच ना, जल आणि आकाश असा दोन्ही प्रवास करून ते कंटाळून गेले असत. त्यामुळे त्यांना जेव्हा हिरवळ सापडायची तेव्हा ते तिथे जायचे. तसंच मनाचं असतं. संत म्हणतात आपलं मन सुद्धा भगवंताकडे लावता लावता क्षणी केव्हा एकदा विषयांकडे पळून जाईल आणि परत माघारी येणार नाही. म्हणून म्हणतात मनोमार्गे गेला तो येथे मुकला आणि हरिपाठाच्या ठिकाणी त्याचं मन जे आहे ते स्थिर होतं. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. श्री ज्ञानेश्वर माऊली आपला अनुभव सांगत आहेत की नाम जेव्हा आपल्याला अतिशय आवडायला लागतं तेव्हा काय होतं की ते नाम जे आहे ते सदा सर्व काळ आपल्या स्मरणात राहतं आणि एवढंच नाही तर ते आपल्याला अंतःकाळी जे आहे ते उद्धरून नेतं. यानंतर एकोणीसावा अभंग आहे. वेदशास्त्राप्रमाण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप, जप तप कर्म हरिविण धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कोळ यमे कुळ गोत्र वर्जियेले. वेदशास्त्र प्रमाण श्रुतींचे वचन एक नारायण सार जप. कृतयुगामध्ये ध्यानामुळे, त्रेतायुगामुळे त्रेतायुगामध्ये हवनामुळे, द्वापर युगामध्ये देवतांचं अर्चन केल्याने आणि कलियुगामध्ये केवळ एक नारायण नाम हे जपल्याने जे आहे ती परमेश्वर प्राप्ती होते. हा सर्वात सद्गुरूंजवळ जाण्याचा जवळचा रस्ता आहे. जप तप कर्म हरिविण धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय.
एकदा काय झालं की एक गृहस्थ आपल्या मित्राकडे गेले. तर त्यांनी पाहिलं की त्यांच्या घराच्या बाल्कनीमध्ये एक सुंदर फुलांची कुंडी आहे आणि त्याला खूप सुंदर अशी फुलं लागली. जवळ जाऊन त्यांनी पाहिलं तर काय, ती फुलं प्लास्टिकची होती. तरी घरातली व्यक्ती त्या प्लास्टिकच्या फुलांना रोज पाणी घालत होती. हे बघून त्यांना आश्चर्य वाटलं आणि ते म्हणाले, अहो फुलं तर काय, ती प्लास्टिकची आहेत ना, ती काही सुकणार नाही, तुम्ही त्याला रोज कसलं पाणी घालता? म्हणजे कुठलं पाणी? पाणी वगैरे मी घालत नाही. अहो मी नुसती जे आहे ती पाणी घालण्याचं जे आहे ते नुसतं असा दाखवतो, ते दाखवण्यासाठी आहे पाणी घालणं, पाणी काही घालत नाही काही, नुसती पाणी घालण्याची जी आहे ती मी कृती करतो. अहो पण हे सगळं कशासाठी? अहो माझे जे शेजारी आहेत ना त्यांना खरं वाटतं, त्यांना वाटतं की ही फुलं खरी आहे आणि त्यांचा तो भ्रम तसाच राहावा म्हणून मी हे खोटं खोटं पाणी घालतो. तर असं आहे की जप तप कर्म हरिविण व्यर्थ असं म्हणतात, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय असं माऊली म्हणतात. काय झालं, एकदा आम्ही आळंदीला गेलो होतो, असे सगळेजण भाविक. तिथे एक छोटीशी मुलगी होती दहा बारा वर्षांची आणि तिच्या हातात गुलाबाची टप्पोरी फुलं होती. तर ती फुलं आम्ही घेतली, तिला पैसे दिले. तेव्हा तिला आम्हाला परत करायचा होता तो एक रुपया होता, पण तो तिच्या जवळ नव्हता, म्हणून ती म्हणाली की थांबा हा, मी शेजारून एक रुपया घेऊन येते. तेव्हा आमच्या बरोबर जे गृहस्थ होते ते असं म्हणाले, अगं राहू दे राहू दे तुझ्याजवळ. ती म्हणाली नाही नाही, असं कसं, माऊली पाहतात ना, मी तुमचा एक रुपया घेतला तर मला माऊली काय म्हणतील. हे जे आहे ना, हे कर्म, हे वेग, हे कर्म माऊलींना अर्पण करणं असं आहे. असं कर्म हे माऊली म्हणतात. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. हरिपाठाच्या दिशेने जे गेले ते निर्भय झाले असं माऊली म्हणत असावेत. भ्रमर गुंतले सुमन कळिके. भ्रमर जो असताना भ्रमर जो असतो ना तो सूर्य विकासिनीच्या कमळामध्ये जो आहे तो मकरंद सेवनामध्ये इतका गुंग होऊन जातो की सूर्य विकसिनी कमळ जेव्हा मिटतं तेव्हा त्यात तो अडकतो. माऊलींनी असं म्हटलंय ज्ञानेश्वरीमध्ये, जैसा भ्रमर भेदी कोडे भलतेसे काष्ट कोरडे, परी कळी का माझी सापडे कोवळी. तो अडकून पडतो. एखादं जे काष्ट असतं ते सुद्धा फोडून काढण्याची शक्ती त्याच्यात असते, पण तो तिथेच पडतो. तसं भक्तांनी हरिनामामध्ये जे आहे ते रंगून गेलं पाहिजे. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळ कुळगोत्र वर्जियेले असं म्हणतात की शस्त्र हे सज्जनांच्या हाती असावं, कारण ते त्याचा योग्य असा वापर करतात. माऊली असं म्हणतात, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, हे जे हरिनामाचे शस्त्र आहे त्यांनी आमची देहबुद्धी जी आहे तिच्यावर चालून ती देहबुद्धी नाहीशी व्हावी असं माऊलींना म्हणायचं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.